नुकत्याच पार पडलेल्या सिंगापूर येथील आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेमध्ये निपुण अबॅकस सांगली येथील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून आपल्या भारत देशाचे व सांगली जिल्ह्याचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर झळकवल्याबद्दल संस्थेचे मुख्य प्रदीप पाचोरे व सौ पूर्वा पाचोरे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. निपुण अबॅकस सांगली आणि गॅलेक्सी इंटरनॅशनल अबॅकस यांच्या संयुक्त विद्यमाने सिंगापूर येथे नुकतेच पार पडलेल्या International Abacus and Mental Arithmetic स्पर्धेमध्ये खालील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. वीरेन उदय शिंदे, सांगली. आरुष संदीप पाटील, मिरज. रक्षित सागर बन्ने, पेठ वडगाव. आर्यन अमोल अवताडे, जयसिंगपूर. अबॅकस क्षेत्रात गेली 20 वर्ष ते कार्यरत असून 4 ते 13 वयोगटातील विद्यार्थ्यांना आज तागायत राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तर तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर आजपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून दिलेली आहे. सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा तसेच सातारा जिल्ह्यातील अनेक शाळांच्या अभ्यासक्रमांमध्ये अबॅकस विषयाचे ज्ञान विद्यार्थ्यांना देऊन त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचे व सर्वांगीण विकास घडवण्याचे कार्य गेली 20 वर्ष अविरतपणे सुरू ठेवले. सर्व इंग्लिश मीडियम स्कूल व सेमी इंग्लिश तसेच जिल्हा परिषद व नगरपालिकांच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना अबॅकस विषयाचे ज्ञान देण्याचं मोलाचं कार्य त्यांच्या निपुण अबॅकस संस्थेमार्फत करत आहेत. अबॅकसमुळे 4 ते 13 वयोगटातील मुलांमध्ये गणिताविषयाची आवड निर्माण होऊन तसेच त्यांच्या सर्वांगीण बौद्धिक विकासावर आमूलाग्र असे अनुकूल बदल मुलांमध्ये होतात. त्यामुळे अबॅकसला शासन मान्यता मिळण्याची शिफारस त्यांच्या संस्थेमार्फत करण्यात आली.
नुकत्याच पार पडलेल्या सिंगापूर येथील आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेमध्ये आपल्या संस्थेच्या मार्फत म्हणजे निपुण अबॅकस तसेच गॅलॅक्सी इंटरनॅशनल अबॅकस यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या संस्थेमार्फत जवळपास 4 विद्यार्थी आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये गेले होते. तिथं त्यांच्या वेगवेगळ्या वयोगटामध्ये त्यांनी घवघवीत असं यश संपादन केलेलं आहे. दरवर्षी सालाबादाप्रमाणे आपण दरवर्षी state level, national level, international लेवलमध्ये मुलांना अशा पद्धतीचे प्लॅटफॉर्म अवेलेबल करून देतो. गेली 20 वर्ष आम्ही ह्याच्यामध्ये अबॅकस ह्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत. आजकाल सांगली, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास 40 शाळांच्या वरती आमचा अबॅकसचा program as a part of curriculum म्हणून त्यांच्या शाळेच्या टाईमटेबलमध्ये दिलेला आहे. तर ह्याच्यामार्फत मुलांच्यामध्ये गणिताविषयीची आवड, कोणत्याही संख्येचं बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार काही मुलं काही सेकंदामध्ये सोडवू शकतात. तर ह्या 20 वर्षाच्या प्रवासामध्ये आजपर्यंत जवळपास एक 10,000च्या वरती विद्यार्थ्यांना आम्ही अबॅकसचं शिक्षण दिलेलं आहे की त्यांना पुढे जाऊन म्हणजे त्यांच्या पुढील शैक्षणिक जीवनामध्ये भरपूर असं मदत झालेलं आहे आणि त्यांचा जो मॅथ्सविषयी जो कॉन्फिडन्स आहे तो त्यांचा डेव्हलप करून देण्यामध्ये आमच्या निपुण अबॅकस संस्थेमार्फत आम्ही आजपर्यंत भरपूर कार्य केलेलं आहे. तर
मुलांचे.
2024-25च्या अकॅडमिक इयरसाठी आमच्या संस्थेमार्फत वीरेन शिंदे, आर्यन अवताडे, आरुष संदीप पाटील तसेच रक्षित सागर बन्ने ह्या चार विद्यार्थ्यांनी तिथं त्यांच्या वयोगटामध्ये त्यांचे जे काही अबॅकसचे जे गट होते त्याच्यामध्ये त्या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन चांगलं असं यश संपादन केलेलं आहे. त्यामुळे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन.
I good thank to Purva Pachore ma'am, Pradeep Pachore sir, Archana Nitwe ma'am, Sukeshni Sutar ma'am to teaching me abacus classes in school. I went to Singapore for exam. There I solved 43 sums in 3 minutes, in 2 minutes 24 sums, and in 5 minutes 33 sums. I saw Merlion Sentosa and Suntec City. After that I went to Malaysia. There I saw Twin Tower and second tallest building, and I got fourth prize in the International Abacus Competition. Thank you.
On behalf of all the parents, I would like to thank all the team of Nipun Abacus की ज्यांनी एवढा चांगला प्लॅटफॉर्म आमच्या मुलांसाठी उपलब्ध करून दिला. अगदी पहिलीपासून माझा मुलगा तर सरांकडे आहे, मॅडमकडे आहे. अगदी स्वतःच्या मुलासारखं त्यांनी त्याच्यावर संस्कार केलेत. मॅथ्समधलं त्याचं स्पीड, त्याच्या हँडरायटिंगमधली इम्प्रूव्हमेंट, खरंच म्हणजे आम्हालाच विश्वास बसत नाही की हा आमचाच वीरेन आहे म्हणून. अगदी तसाच अनुभव बाकीच्या पॅरेंट्सना पण आला असेल. आम्ही कधी विचारच केला नव्हता की तो एवढ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय स्तरावर कधी भारताचं प्रतिनिधित्व करेल आणि त्यानं ते केलं. त्याच्याबरोबर बाकीचे तीन आणि विद्यार्थी होते, सगळ्यांनी खूप घवघवीत यश मिळवलं. खूप खूप अभिमान वाटतो की आपल्याला सांगलीसारख्या छोट्या भागातून जाऊन सिंगापूरसारख्या प्लॅटफॉर्मवर आपल्या जिल्ह्याचं नाव कोरावं, एवढा छान नाव लौकिक मुलांनी मिळवलं आहे. त्याबद्दल त्या मुलांचं, निपुण अबॅकसचं, पूर्वा मॅडम असतील, प्रदीप सर असतील, सुकेशिनी मॅडम असतील किंवा अर्चना मॅडम असतील किंवा पूर्ण त्यांची टीम असेल, प्रत्येकाचं त्याच्यामध्ये योगदान आहे. आणि आम्हाला पॅरेंट्सना खूप खूप अभिमान वाटतो की खरंच आम्ही आमच्या मुलाला एक चांगल्या क्लासला घातलं की ज्यांनी त्यांच्यामध्ये खूप सगळी सुधारणा आम्हाला दिसून येते. Thank you, thank you so much.